नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. न्यू इंग्लिश स्कूल काळगावमध्ये स्नेह मेळावा संपन्न. शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी न्यू इंग्लिश स्कूल काळगाव या विद्यालयामध्ये इयत्ता पाचवी 1996 बॅच ते इयत्ता दहावी 2001 या बॅचचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास त्या कालावधीत कार्यरत असलेल्या शिक्षकांना निमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून श्री DS Patil sir होते. Shri Patil VS, Kamble RM, Patil VT, Shedge RB, Mulla RC, Kharat SM, Ghadge NB, Kadam VA व Kadam DR, Jagtap AM, Shewale sir, Sawant VG sir, Nadab MH sir, Yadav sir हे तत्कालीन शिक्षक उपस्थित होते. या व्यतिरिक्त क्लार्क जाधव सर, भिंगारदेवे मामा, लॅब असिस्टंट पाटील मामा उपस्थित होते. जे शिक्षक उपस्थित राहिले नाही त्यांनी व्हिडिओ कॉलवरून शुभेच्छा दिल्या. माजी मुख्याध्यापक श्री SR Patil म्हणाले,
विद्यार्थी बंधू भगिनींनो, तुम्ही या वयात आपल्या आईवडिलांना सुखी कसं ठेवावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करून जास्तीत जास्त आपलं योगदान आईवडिलासाठी करावं आणि ज्यांनी भावी आयुष्यात तुम्हाला घडवलं त्या शिक्षकाचा आदर ठेवावा, एवढी माझी विनंती आहे आणि एवढी माझी सदिच्छा आहे.
श्री बसमे सर म्हणाले,
आपण निर्व्यसनी राहायचं आणि जे काय आपल्या वाटेला आलं असेल काम ते सुखासमाधानाने करायचं आणि जेणेकरून त्यांनासुद्धा बरं वाटेल असं आपण काम करत राहायचं.
श्री परीट NV sir यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
आज 25/2/2025 रोजी महाशिवरात्रीचं निमित्त साधून आता दहावीच्या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या नियोजनाच्या आणि आमंत्रणासाठी विवेक काळे आणि त्याचा मित्रपरिवार मला निमंत्रित करण्यासाठी माझ्या घरी आले होते. तुमचा हा मेळावा 1 मार्चला आहे, तर या दिवशी मला SSC परीक्षेचं नियोजन आणि कार्यबाहुल्यामुळे मला या कार्यक्रमास उपस्थित राहता येणार नाही. असं जरी असलं तरी तुम्हाला त्या काळात दिलेला शुभाशीर्वाद आणि तुमच्या या कार्यक्रमात पडद्यामागं जरी असलो तरी कायमचा आशीर्वाद हा तुमच्या सदैव पाठीशी राहील. उत्तरोत्तर तुमची प्रगती असंच राहो. तुम्हाला सुयश चिंतितो, उज्ज्वल यश लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शतायुष्य व्हा, दीर्घायुष्य व्हा हा संदेश तुम्हाला सर्वांना मी देतो. पुन्हा एकदा असंच मोठे होऊन गावाकडेही पाठीमागं वळून बघा, त्याचबरोबर विद्यालयाकडेही पाठीमागून बघायला विसरू नका. नसेल तर पुन्हा हातात काठी घेण्याची वेळ येऊ शकते, असं होणार नाही, पण माझा शुभाशीर्वाद कायम पाठीशी राहील. धन्यवाद.
उपस्थित सर्वांना फेटे बांधून सन्मानित करण्यात आले होते. हार, फुले, रांगोळ्या यांनी संपूर्ण वातावरण उल्हासमय झाले होते. विद्यार्थ्यांनी सर्वांना स्वतःचा परिचय करून दिला, तसेच आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. माजी शिक्षकांनी आपले अनुभव कथन केले. याप्रसंगी या बॅचच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयास 8500 रुपयाची देणगी देऊन विद्यालयाप्रती असणारे आपले प्रेम व जिव्हाळा व्यक्त केला. तसेच शाळेच्या रंगरंगोटीसाठी भरीव स्वरूपात मदत करणार असल्याचे देखील सांगितले. त्याचबरोबर तत्कालीन माजी शिक्षक श्री जगताप SM यांनी रुपये 1000 तसेच माजी मुख्याध्यापक श्री RM Kamble sir यांनी विद्यालयाला रुपये 1000ची देणगी दिली. 24 वर्षानंतर शाळेत येऊन बेंचवर बसता आले, तेही आपल्या शिक्षकांसमवेत, याचा एक वेगळा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. शाळा आणि आमचे शिक्षक यांच्यामुळेच आम्ही एक यशस्वी जीवन जगत आहोत व उत्तम नागरिक म्हणून वाटचाल करीत असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. सर्वांसाठी स्नेहभोजनही आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष देसाई यांनी केले. श्री विवेक काळे, श्री जयसिंग पाटील, शुभांगी काळे, सविता कुंभार यासह अन्य विद्यार्थ्यांनी सर्वांशी संपर्क करून सुमारे 58 विद्यार्थी विद्यार्थिनींना एकत्र आणण्यासाठी परिश्रम घेतले.